महायुतीच्या Kolhapur आतील उमेदवारांच्या प्रचारासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची जाहीर सभा सत्तावीस एप्रिल रोजी Kolhapur आतील तपोवन मैदानावर होतीये. ही सभा दोन ते अडीच लाखांहून अधिक नागरिकांच्या अभूतपूर्व उपस्थितीनं यशस्वी करण्याचा निर्धार आज महायुतीच्या नेत्यांनी व्यक्त केला.
खासदार संजय मंडलिक आणि धैर्यशील माने यांच्या प्रचारासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासह राष्ट्रीय आणि राज्य पातळीवरील नेत्यांची जाहीर सभा सत्तावीस एप्रिल रोजी तपोवन मैदानावर सायंकाळी पाच वाजता होतीये. या सभेच्या नियोजनाची बैठक आज पालकमंत्री हसन मुश्रीफ यांच्या प्रमुख उपस्थितीत आणि खासदार dhananjay mahadik यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. यावेळी बोलताना या दोन्ही नेत्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची Kolhapur आतील ही जाहीर सभा दोन ते अडीच लाखाहून अधिक नागरिकांच्या उपस्थितीनं यशस्वी होईल असा विश्वास व्यक्त केलाय.
मोदी साहेब म्हटल्यानंतर लोक येणारे तर हजारो असतात, परंतु शेवटी प्रत्येक मतदारसंघातल्या मतदारांनी यावं, कार्यकर्त्यांनी यावं आणि नरेंद्र मोदी साहेबांचं भाषण ऐकावं, त्यांचे विचार ऐकावेत, यासाठी जवळजवळ अडीच लाख लोक येण्याची व्यवस्था आज आमच्या या बैठकीत करण्यात आलेली आहे.
आणि कमीत कमी दोन लाख लोक या सभेला उपस्थित राहतील अशा पद्धतीची व्यवस्था करण्याचं नियोजन आता झालेलं आहे. या सभेसाठी सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब, सन्माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा, सन्माननीय उपमुख्यमंत्री आमचे नेते फडणवीस साहेब आणि मग पालकमंत्री, आम्ही सर्व खासदार, सर्व आमदार हे उपस्थित असणार आहोत. आणि खूप आतुरतेनं Kolhapurकर वाट पाहत आहेत. दहा वर्षानंतर मोदीजी Kolhapur मध्ये येत आहेत. दहा वर्षापूर्वी ज्या ज्या गोष्टींचं अभिवचन त्यांनी दिलेलं होतं त्याची सुरुवात झालेली आहे. विकासाची गंगा Kolhapur पर्यंत पोहोचलेली आहे आणि या सभेमध्ये उर्वरित काही प्रलंबित मागण्या असतील त्यासुद्धा त्यांच्यासमोर मांडण्याचा आमचा प्रयास आहे. या सभेनंतर मात्र मोदींची सभा झाल्यानंतर आमचे दोन्ही उमेदवार महायुतीचे हे प्रचंड मताधिक्यानं, गतवेळीपेक्षाही जास्त मताधिक्यानं निवडून येतील असा विश्वास आमचा आहे.
दोन्ही उमेदवारांच्या प्रचारात महायुतीनं आघाडी घेतली आहे. यातून जिल्ह्यात सर्वत्र सकारात्मक वातावरण निर्माण झालंय. एकूणच संपूर्ण देशात भाजपनं चारशेपेक्षा जास्त जागा जिंकण्याचं ठेवलेलं उद्दिष्ट सहज पार होईल असा विश्वासही खासदार mahadik यांनी व्यक्त केला. यावेळी माजी राज्यमंत्री सदाभाऊ खोत, राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष राजेश क्षीरसागर, समरजित घाटगे, माजी आमदार अमल mahadik, के पी पाटील, चंद्रदीप नरके, सत्यजित कदम यांच्यासह महायुतीमधील प्रमुख नेते, पदाधिकारी उपस्थित होते.